नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत उवाच ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. ऐन श्रावण महिन्यात दिगंबरबाबा यांना पंढरपुरात विठ्ठल भेटीची ओढ लागली होती. त्यासंबंधीची लीला आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तरी आपण सर्व दर्शक श्रोत्यांनी आजचा भाग संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
श्रावण महिना होता, पावसाळ्याचे दिवस होते. त्यावेळेला अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस धोधो पडत होता. सर्व परिसर हा जलमय झालेला होता. त्या दरम्यानच भीमा नदी तथा चंद्रभागेलाही महापूर आलेला होता. ते पावसाळी वातावरण आणि भीमा नदीला आलेला महापूर पाहून तीरावर जमलेली काही बुजुर्ग मंडळी आपापसात बोलत होती की इतका महाभयंकर महापूर यापूर्वी भीमा नदीला कधीही आलेला नव्हता. काहीसे चिंतेचे वातावरण पसरले होते. तेथे असलेला नावाडी तेथील प्रवाशांना घेऊन जाण्यासाठी तत्पर होता. तेव्हा दिगंबरबाबा तथा स्वामींनी त्याला विनंती केली की अरे बाबा, इतर प्रवाशांना जसा तू घेऊन जातोस तसा मलाही घेऊन जा. तेव्हा दिगंबर बाबाकडे काहीशा तिरस्कारित नजरेनं पाहत तो नावाडी म्हणाला की तुम्हाला मी घेऊन जाईन, परंतु तुम्हाला 2 रुपये द्यावे लागतील. त्यावेळेला दिगंबरबाबा त्याला सांगतात, अरे आम्ही असे संन्यासी फकीर निर्धन आहोत, आमच्याजवळ कुठून असणार 2 रुपये? ते काहीही नाही, आम्हाला 2 रुपये तुम्ही दिलेच पाहिजे तरच तुम्हाला मी घेऊन जाईन. असे म्हणून तो दिगंबर बाबांना न घेता इतर प्रवाशांना घेऊन पुढे जाऊ लागतो. दिगंबरबाबा त्या नावाड्याला विचारतात की नावाडी बुवा, पाणी किती खोल आहे? तेव्हा त्या दिगंबर बाबांची थट्टा मस्करी करण्याच्या हेतूने नावाडी मिस्किलपणे त्यांना सांगतो की बाबा, पाणी काही फारसे खोल नाही आहे, फक्त गुडघ्यापर्यंतच आहे, तुम्ही सहज चालत जाऊ शकाल. नावाड्याने दिगंबर बाबाच्या केलेल्या थट्टा मस्करीवर तेथे जमलेले सर्व बुजुर्ग आणि इतर प्रवासीही हसतात. त्याच वेळेला नावाडी काहीसा दयाबुद्धीने आणि विजयी मुद्रेने दिगंबर बाबाकडे पाहत असतो आणि मोठ्या ऐटीत गर्वाने आपली नाव वल्हवीत वल्हवीत तो पुढे निघतो. अधूनमधून तो दिगंबर बाबाकडे मागे वळून पाहत असतो. थोड्याच वेळात त्याला जाणवते की दिगंबर बाबा पाण्यावरून चालत त्याची नाव ओलांडून पुढे जातात आणि बघता बघता पैलतीरीसुद्धा पोहोचतात. ते पाहून तो अतिशय आश्चर्यचकित होतो. थोड्याच वेळात त्याची नाव आणि ते सर्व प्रवासी तेथे पैलतीरावर जाऊन पोहोचतात. भाविक भक्त आणि नावाडी चंद्रभागेच्या पैलतीरी येऊन पोहोचण्यापूर्वीच दिगंबर बाबा तेथे दाखल झालेले पाहून त्यांना आश्चर्याचा प्रचंड धक्का बसतो आणि ते सर्वच विस्मयचकित होतात. काही क्षणापूर्वी विजयी मुद्रेत असलेला तो नावाडी मात्र आता त्याचा चेहरा पाहण्यासारखा होतो. त्याच वेळेला तो स्वामींच्या पुढे नतमस्तक होतो, त्यांच्या पायावरती लोटांगण घेऊ लागतो, पुन्हा पुन्हा त्यांची क्षमा मागू लागतो. इतर बुजुर्ग मंडळींना सुद्धा अतिशय स्वामी समर्थांची दिव्यत्वाची प्रचिती आलेली जाणवते आणि ते सुद्धा ओशाळतात. भावभक्तीने ते स्वामींच्या चरणापुढे नतमस्तक होतात. सर्वजण स्वामींचा जय जयकार करत असतात. भीमा नदीला प्रचंड महापूर आलेला असतो, पण त्याच वेळेला भाविक भक्तांचा महापूरसुद्धा तेथे आलेला असतो. तेव्हा दिगंबर बाबा जे गरजू असतील त्यांना मदत करीत असतात. एका वंध्यत्व असलेल्या स्त्रीला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देतात. एका लहान मृत बालकाला ते जिवंत करतात, काही प्राण्यांना सुद्धा जीवदान देतात. नेहमीप्रमाणेच दिगंबरबाबा त्यांचे बहुजन हिताय बहुजन सुखाय असे कार्य 3 दिवस करीत असतात. सर्व लोक अत्यंत आनंदी आणि तृप्त होतात. सर्वत्र जणू भक्तीचा महापूर आलेला असतो. 3 दिवसाच्या वास्तव्यानंतर दिगंबरबाबा मोहळाकडे प्रस्थान करतात.
धन्यवाद दादा. आत्ताच आपण पाहिले की भीमा नदीत आलेल्या महापुरावरून दिगंबरबाबा चालत आले व त्या नावाड्याची घमेंड उतरली व इतर जे काही बुजुर्ग मंडळी होते त्यांनाही स्वामी समर्थाची प्रचिती आली. ते आज आपण बघितले, ऐकले. तरी आजचा भाग आपणा सर्व दर्शक श्रोत्यांना कसा वाटला ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा व येणारे गुरुवारी जी काही लीला आहे ती बघायला विसरू नका, ऐकायला विसरू नका, ही नम्र विनंती. धन्यवाद.